नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण रमाई नगर धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. MIDC या भागामध्ये एक महिला राहते आणि मोलमजुरी करून जीवन जगते. अशा महिलेची मुलगी एका परपुरुषाने अज्ञान असताना फूस लावून पळवून नेले, अशा पद्धतीचा अर्ज या महिलेनं पोलीस स्टेशनला दिला होता. त्या अर्जावर चौकशी झाली आणि चौकशी झाल्यावर पुढील कारवाई काय झाली ते आपण त्या महिलेकडून विचारणार आहोत. महिला आहे राणी नवनाथ अंधारे. त्यांच्यावर कशा पद्धतीनं अन्याय झाला आहे ते आपण त्यांच्याकडून ऐकूया. त्यांनी अर्ज दिला आहे 8/10/2025 रोजी आणि त्या अर्जावर काय चौकशी होणार आहे ते आपण त्यांच्याकडून पाहूया, ऐकूया. खरं म्हणलं तर अशा बऱ्याचशा महिलावर अन्याय होत आहेत आणि पोलीस खात्यांचं जे कार्य आहे ते अशा महिलांना आधार देणं आणि योग्य ती तपासण्या करून, चौकशी करून, संबंधितावर गुन्ह्या नोंद करून अशा महिलांना आधार देणं हे पोलीस खात्यांचं कर्तव्य असतंय. ते कर्तव्य निभावलं आहे का ते आपण त्या महिलेला विचारूया. आपल्यासोबत आहेत राणी नवनाथ अंधारे. मॅडम, काय झालं आहे अन्याय तुमच्यावर, कसा झाला आहे?
काय सर, माझी मुलगी गेल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. मग तिथं गुन्हा दाखल केला त्या मुलावर. मग पोलीस लोक त्याच्या तपासामध्ये गेले, त्याला काय आणलं नाही त्यांनी. मग मुलीला घेऊन आले, मिटवून घे नाही तर आम्ही तुझी मुलगी देणार नाही. मग त्याच्या मग मुलीला आणल्यानंतर मला पोलीस स्टेशनला बोलवलं त्यांनी. मग मी गेल्यानंतर मला म्हणले, आता तुमची मुलगी भेटली, तुम्ही ह्याच्यावर सही करा. तर मी म्हणलं मी करू शकत नाही. तर ही कोरा कागद आहे म्हणले. मग ह्या कोऱ्या कागदावर सही करा, तुमची मुलगी भेटली म्हणून. तर मग मी सही केल्यानंतर मग मला म्हणले तुमच्या मुलीला घेऊन जा. मी म्हणलं नाही, मला मुलीचं मेडिकल करायचं आहे. तर मग मेडिकल मग पोरीला हिने शिकवल्यानंतर पोरीला म्हटले की मेडिकल करू नको तू. मग
मुलीचं वय किती आहे? मुलीचं वय?
मुलीचं आता 1 वर्ष बाकी आहे तिच्या वयाला आता सध्या.
म्हणजे किती वर्ष आहे? 17 वर्ष आहे का?
हां, 17.
बरं.
हां, मग मी मेडिकल
बरं, मला एक सांगा, ठीक आहे, ही ज्या आता मुलीला, आपल्या मुलीला कुठून तिला फुस लावून पळवून नेलं?
हां हां, इथून नेलं.
घरून नेलं?
हो, घरून नेलं.
बरं, संबंधित मुलगा तुमच्या ओळखीचा होता का, ये जा करीत होता का? काय माहिती?
नाही नाही, माझ्या ओळखीचा नव्हता. माझी मुलगी माझ्या इनबाईपशी होते.
बरं, मुलीला किती दिवस पळवून नेलं?
8 दिवस होता मुलगा.
8 दिवस मुलीला पळवून नेलं.
हो, 8 दिवस होता.
हां.
मग मुलीला आणल्यानंतर मेडिकल करायला न्यायचं म्हटल्यानंतर ही तिकडले लोक घेऊन साहेब ती AP काय साहेब तिला रूममध्ये घेऊन गेले, त्यांचे लोक त्यांना त्या रूममध्ये घेऊन गेले. मी चालले तर मला म्हणले तुम्ही इथंच थांबा, आम्हाला येऊ दिलं नाही मला.
तुम्हाला येऊ दिलं नाही? बर.
मग मेडिकलला बी नेताना त्यांचीच गाडी होती. मग त्यांचेच
मेडिकलला तुम्ही धाराशिवमध्ये मेडिकल केलं का दुसरीकडे कुठं?
नाही नाही, सिव्हिलला नेलं होतं तिला.
Civil hospital Dharashiv.
हो, धाराशिव.
हां.
मग नेल्यानंतर त्यांचेच लोकांची गाडी होती, तेच लोक होते. मग मुलीला तिथं सांगितलं की मेडिकल तू करू नको. मग मुलीनं तसंच तिथं डॉक्टरला सांगितलं की मेडिकल मला करायचं नाही. मग आणल्यानंतर मी परत हे नेहमी काही परत तिकडे गेले नाही. मुलगी माझ्या हा स्वाधीन दिली. मग मी गेल्या आणल्यानंतर मग हो दिलती.
स्वाधीन म्हणजे तुमच्या ताब्यात दिली का मुलगी? मग तुम्ही घरी आणलं होतं का तिला?
मग घरी आणल्यानंतर परत मुलगी थोड्या दिवस राहिले का तर हे जाधव साहेब जी शिकवत होते मुलीला माझ्यासमोर.
काय नाव आहे जाधव साहेबाचं?
काय त्यांचं नाव आहे?
हं. शैलेश जाधव नाव.
हां, शैलेश जाधव. मग माझ्या मुलीला त्यांनी आमच्यासमोर शिकवल्यानंतर मुली बाई तुझं तिथं शिक्षण होते, लग्न होते, तुझी राहायची सोय होती तिथं, हे आमच्यासमोर बोललेले असताना मग मुलीनं जसं त्यांनी सांगितले तसंच त्यांनी तिनं ऐकलं. मग मी तिला घरी आणल्यानंतर मुलगी माझ्यापाशी थोड्या दिवस राहिली. मग संध्याकाळच्या टायमाला तिनं काय चॅटिंग केली हे काय मला माहीत नाही आहे. सकाळी आले, पोलीस गाडी आली आणि तिला उचलून नेलं.
बर बर बर.
हां.
मग आता कुठं नेलं नेमकं?
आता नळदुर्ग बाल विकासला नेलं तिने.
बरं. तुम्ही ही जो अर्ज दिला आहे ते शैलेश जाधव यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत जो अर्ज दिला आहे, का बरं, काय कारण?
हां. हां. हो. मी पोलीस स्टेशनला हे 6 तारखेला गेले होते मी.
हां.
मग 6 तारखेला गेल्यानंतर मी म्हणलं सर मला तुम्हाला बोलायचं आहे. ती म्हणले काय? तर मी म्हणलं मला पुरीचे पुरावे सापडले तिच्या मोबाईलमध्ये, ते तुम्हाला दाखवायच्यात. ती म्हणले इथं बसू नका, मध्ये मला काय त्यांनी येऊ दिलं नाही, बाहेर नेलं. मग बाहेर आल्यानंतर माझी बेइज्जत केली, माझ्यावर काय काय त्यांनी घाणेरडे आरोप केले.
हं.
हां, म्हणजे हे धंद्यावाली मला शब्द, म्हणजे मी त्यांची बायको बिकू आहे का? धंद्यावाली शब्द कोणाला वापरते सर?
वापरला का तुम्हाला शब्द?
हो.
हां हां
हां. मग मी तसं म्हटल्यानंतर मी म्हणलं तुमचं दाखवते मी.
हां.
मला म्हणले जा तुला कुठं जायचंय ते जा, काय करायचंय ते कर.
तुम्ही आता ते त्यांच्यावर डायरेक्ट आरोप करायलात का हे बोललेलं खरं आहे?
बोललेलं खरं आहे.
बर.
हां, तिथं 10-12 पोलीस पण होते.
आता हां.
हां.
साक्षीदार काय तुमच्याजवळ आसपास का?
माझी बहीण होती.
समोरासमोर? बर.
हो, माझी बहीण आणि मी गेलो होतो.
अजून कोण दुसरं काय?
दुसरे कोण नाही, तिथलेच होते डिपार्टमेंटचे लोक.
बर बर बर.
हां.
मग ते डिपार्टमेंटचे लोक काय म्हणले का त्यांना काय?
काय नाही, सगळे बघत उभारलेले होते.
सर तुम्ही असं कसं बोलायला बाया बर
नाही, सगळे बघत उभारले होते. हां, जाऊ द्या म्हणले मॅडम, म्हणले एक सर म्हणले जाऊ द्या मॅडम, नंतर काय आहे ते बघा तुमचं.
बर.
मग मी तिथून आले. मग आल्यानंतर परत SP ऑफिसला गेले मी. SP ऑफिसला हे कागद दाखवले, हे अर्ज दिला. SP madam म्हणले बघू म्हणले.
हं.
मग आम्ही तिथून आलो. मग हे आवक जावकला मी का हे टाकून आले.
बर बर बर.
हो.
आता तुमची मागणी काय बरं ताई?
माझी फक्त मला न्याय मिळावा, माझी मुलगी मला परत भेटावी.
आता ती मुलगीचं वय 18 होईपर्यंत बरं का, कायदा काय सांगते त्या नियमाप्रमाणे ते पूर्वीवाली कारवाई करतील.
हो,
कारवाई करतील बरं का.
हो.
पण ती मुलगी तुम्हाला तात्काळ परत मिळावी ही मागणी तुमची आहे.
हो, आणि हे साहेबावर फक्त शिक्षा व्हावी.
पण ते आता साहेबावर म्हणजे साहेबांना शिक्षा व्हावी का?
हो, शिक्षा व्हावी, म्हणजे ह्यांनी कुणाच्याच बाबतीत तसं नाही केलं पाहिजे.
बर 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 बर.
हो.
म्हणजे ह्यांनी तुमच्या बाबतीत जी अशी अर्वाच्य भाषा वापरली तशी इतर महिलेच्या बाबतीमध्ये वापरू नये, महिलेचा आधार केला पाहिजेत, आदर केला पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे, असंच म्हणणं आहे ना?
हो, की माझ्या बाबतीत हो. कुणाच्याच वापरू नये. हो. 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 हो, तेच म्हणणं आहे माझं.
बर.
हां.
मग आता तुम्ही SP मॅडमकडे ज्यावेळेस तुम्ही गेला त्यावेळेस SP madam काय म्हणाल्या?
हां. SP madam म्हणले ही पोरगी तुमची तुमच्या ह्याच्या काय तिच्या जॉबवर गेली. मी म्हणलं मॅडम पुरीचा विषय नाही, म्हणलं हे नी मला हे खालच्या पातळीचं बोलले म्हणून मी इथं आले. मी माझ्या पुरीचे पुरावे दाखवाय गेल्यानंतर ही आमची काही चूक आहे का? माझा तपास कुठवर आलाय काय आलाय मी विचारण्यासाठी गेलते ना तिथं.
होय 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 होय.
हां.
बर, आता काय मत आहे तुमचं?
आता काय नाही, ह्याला शिक्षा व्हावी या साहेबांना, हीच विनंती आहे माझे, मला न्याय मिळवून द्यावं.
हां. आणि ही जर गुन्हा नाही नोंद केला तर पुढं काय करणार तुम्ही?
मग पुढं काय करायचं?
हां, काय करणार तुम्ही?
मग आम्ही कारवाई करणार त्यांच्यावर. हो, कोर्टामधून आम्ही कारवाई करणार.
बर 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 बर.
हो.
एवढीच मागणी आहे म्हणजे तुमची मुलगी तुम्हाला नियमाप्रमाणे कायद्याच्या चाकोरीमधून ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस मिळेल मुलगी, किंवा तिचं वय पूर्ण झाल्यावर ती मुलगी ठरवेल कुठं जायचं आहे कुठं राहायचं आहे ते ते ठरवतील.
हो, एवढीच मागणी. हो. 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 हो हो. हां.
पण तुम्हाला जी अर्वाच्य भाषा पोलीस खात्यानं वापरली म्हणजे
हो, त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.
बर, तुमचं नाव काय?
हो. राणी नवनाथ अंधारे.
तर हे आहेत राणी नवनाथ अंधारे. स्पष्टच महिलेचं मत आहे, आमचं संरक्षण करण्यासाठी पोलीस खातं महाराष्ट्र सरकारनं नेमलेलं आहे आणि पोलीस खात्यानं महिलेला सन्मानाची वागणूक देणं गरजेचं आहे. आम्हाला न्याय मिळेल नाही मिळेल हा भाग निराळा, पण मी काय त्याची रखेल आहे का, मी त्याची काय बायको आहे का, मला धंदेवाली म्हणण्याचं काय कारण आहे आणि माझा चार माणसात अवमान का करायचा, काय कारण आहे? महिलेचा सन्मान करण्याचं या पोलीस खात्यांना भान नाही आणि ते सन्मान पोलीस खात्यानं केला पाहिजे, तो सन्मान केला नाही. एका स्त्रीचा अपमान केला आहे. माझा जसा अपमान झाला आहे तसा इतर स्त्रियांचा अपमान होऊ नये अशी या महिलेची मागणी आहे. मला असं म्हणायचं आहे की माझी मुलगी नियमाप्रमाणे कायद्याच्या चाकोरीत जी निकाल लागेल त्या निकालाप्रमाणे माझ्याकडे राहील नाही राहील, तिच्या मर्जीनं राहील, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. पण मी न्याय मागाय गेल्यानंतर, माझ्या मुलीचे काही पुरावे मी दाखवाय गेल्यानंतर मला ज्या भाषेत त्यांनी बोललेले आहेत ती भाषा इतर महिलेशी कधीच बोलू नये, इतर महिलेचा सन्मान व्हावा आणि मला गरिबाला न्याय मिळावा अशी वरिष्ठाकडे, पोलीस खात्यातील वरिष्ठाकडे मागणी आहे. आणि जर मला नाही न्याय मिळाला तर मी न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. म्हणून तात्काळ गुन्हा नोंद करून शैलेश जाधव या पोलीस अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी अशीच मागणी राणी नवनाथ अंधारे यांची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी नेमकं कशा पद्धतीनं या अधिकाऱ्यावर कारवाई करतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच अन्यायाचा विरोध करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे त्यांनी दिलेला अर्ज आहे, 8/10/2025ला आहे आणि हे आवक जावक आहे. हे 9/10/2025ला अर्ज नेमका कुठं दिला मॅडम अर्ज? हा पोलीस अधीक्षकाकडे हा अर्ज दिला आहे. तर बघूया या अर्जाची तपास कशा पद्धतीनं होतो आणि योग्य न्याय राणी नवनाथ अंधारे यांना मिळतो का ते पाहूया येणाऱ्या काळातच. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.